खोपोली विकासाच्या दुसऱ्या पर्वाला जोरदार सुरुवात झाल्याचा दावा केला जात असला तरी खालापूर तालुक्यातील डीपी रोड परिसराचा विकास आता चक्क रस्त्यावर ओसंडून वाहू लागला आहे. कारण येथे उभारलेल्या नव्या इमारतींना गटार सुविधाच नाही, परिणामी संपूर्ण सांडपाणी थेट रस्त्यावर सोडले जात आहे. यामुळे येथे मोठी दुर्गंधी पसरली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. डीपी रोड आता तो थेट सांडपाण्याच्या तलावात बदलला आहे. येथे बांधलेल्या मोठमोठ्या टॉवरमधून थेट रस्त्यावर पाणी सोडले जात आहे. प्रशासनाने डोळे झाकून दिलेल्या बांधकाम परवान्यामुळे नागरिकांना मूलभूत सुविधा न मिळता फक्त त्रासच सहन करावा लागत आहे. खोपोली नगर प्रशासन या परिसरातून नियमित कर गोळा करत असले तरी नागरिकांसाठी आवश्यक असलेल्या सुविधा देण्यात पूर्णपणे अपयशी ठरले आहे. गटारच नसताना इतक्या मोठ्या इमारतींना परवानगी का आणि कशी देण्यात आली, हा लाखमोलाचा प्रश्न आहे. या सांडपाण्यामुळे रस्त्यावर मोठमोठी तळी तयार झाली आहेत. दुचाकी आणि चारचाकी चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे.
हे हे ड्रेनेज लाईन आहे ना, तिथनं मेन महत्त्वाचं कसं माहिती आहे का, बिल्डिंगला जी ड्रेनेज लाईन दिली ती पुढे कनेक्ट नाही.
अच्छा, म्हणजे हे जे बिल्डिंगला जे ड्रेनेज लाईन दिलेलं आहे ते गटराला कनेक्ट नाही केलेलं आहे.
हां हां गटर आहेच नाही, गटर नाही.
गटर आहे का इथे? पहिली गोष्ट गटरात गटर नाहीच आहे ना.
गटर लाईन तिथपर्यंत आली आत्ता, तिकडनं तिथपर्यंत आली, इकडनं वेळासपर्यंत आली, मध्ये कुठेच नाही ते.
अच्छा, हां, अच्छा. आणि त्या बिल्डरने असं पाणी मग ते मागच्या
बिल्डरनी टाकीत फक्त बांधली आणि लाईन फक्त, हां, टाकीचं पाणी सेप, हां, संडासच्या टाकीचं पाणी, हो, संडासच्या पाणी, तर ते सर्व पाणी एकत्रच, सांडपाणी सगळे एकत्रच येते.
हा, अच्छा, म्हणजे हे जे पाणी आहे तुमचं ज- टाकीचं पाणी, संडासच्या टाकीचं पाणी, संडासच्या टाकीचं पाणी रस्त्यावरती, आणि त्याच्याबरोबर म्हणजे घरातलं जे काय बाकी अं, सगळं सगळं सांडपाणी सगळं रस्त्यावरतीच आहे.
हे जवळजवळ चार वर्ष झाले.
चार वर्ष झाली या गोष्टीला.
हो,
मग तुम्ही काय नगर प्रशासनात अर्ज वगैरे काय केले का या संदर्भात?
अहो, प- कोण ऐकतच नाही, तर फक्त टॅक्स यायला तर त्यांना आम्ही सांगितलं, ते काय ऐकत नाही कुणी. हां, कुणाला बोलायचं आपण?